आदरणीय आदर्श अभ्यासू व्यक्त सन्माननीय प्राध्यापक हाके सर.
केला होता की नाही? बाबासाहेबाच्या संविधानात तेवढी ताकद आहे, लोकशाहीत तेवढी ताकद आहे. पण तुम्ही आम्ही काय केलं? जाती जातीमध्ये बसलो भांडत. तुम्ही आम्ही काय केलं? सरपंच पदासाठी बसलो भांडत. काय असतं सरपंच झाल्यावर? रस्ता बनव, कुठेतरी लाईट लाव, शाळेचं पत्र उडालं असलं पत्र लाव. काय असतं सरपंच पदात? ही निवडणूक गावातल्या दोन पार्ट्यामध्ये खेळायची निवडणूक नाही. ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक विधानसभेची आहे. ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो, ज्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या खिशातले पैसे गोळा होऊन, कर रूपानं पैसे गोळा होऊन जे तिजोरी भरली जाते मुंबईमध्ये, त्या तिजोरीचं वाटप कसं करायचं हे ठरवण्यासाठी आपला प्रतिनिधी त्या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे. पंचायतीला भांड केला का? तुम्ही नक्की कुठल्या मागासवर्गीयाच्या बसता? अरे आमच्या अनेक पिढ्यांनी सापत्न वागणूक भोगली, अपमान भोगला, गावगाड्यात तुमची सेवा केली. Those are socially backward. अरे बाबासाहेबांना सुद्धा या भारताच्या संसदेमध्ये ओबीसी आरक्षण द्यायला विरोध झाला होता. आता ऐका शांत चित्तानं, आरक्षण म्हणजे काय ते सांगायला लागलो तुम्हाला मी. बाबासाहेबाला काय म्हणले पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, बाबासाहेब बाबासाहेब तुम्ही दलितांना आरक्षण दिलं बरं झालं, तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं बरं झालं, पण माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, हटकराला, धनगराला, सनगराला, वंजाऱ्याला, बंजाऱ्याला का आरक्षण देताय? खूप काही बोलता येण्यासारखं आहे. गावागाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. गेली एक वर्ष झालं, एक वर्ष ओबीसीची बाजू मांडत असताना, संविधानाची बाजू मांडत असताना, गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याची बाजू मांडत असताना या लोकांनी आम्हाला टार्गेट केलं. काय केलं? टार्गेट केलं, शिव्या दिल्या, गाडी फोडली. काल परवा नांदेड जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळेजण ऐकताय, गाडी फोडली गाडी. आणि कशी गाडी फोडली माहिती आहे का? हे बघा, असे बांधून आलते असे. अरे चोरानो, समोर या ना, समोर. अरे हा यशवंतराव होळकराची अवलाद आहे.
हा? महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब, भगवान बाबा, संत सेवालाल, संत गाडगे बाबा, बहिर्जी नाईक, नरवीर राजा उमाजी नाईक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. अरे नररत्नांची खाण आमच्यामध्ये आहे.